मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विवाह फसवणुकीबाबत आणि विवाहातील चुकीच्या ज्या काही अनिष्ट प्रथा आहेत त्या प्रथाबद्दल आपण बोलत असतो. हल्ली आपण माईकमधून सांगत असताना सांगत असतो लग्नाच्या वेळी की विवाह ही संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे. मात्र ह्या सर्व गोष्टी आपण केव्हाच्याच कालबाह्य ठरवल्या आहेत आणि त्याच्यातून जे काही पायंडे निर्माण केलेले आहेत मग ते विकृत आहेत, बरोबर आहेत, चुकीचे आहेत हे तपासून पाहण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही आहे. अशा स्थितीमध्ये मग याच्यातून ज्या काही अनुचित घटनांचे प्रकार समोर येतात तर ते एक त्याच्याकडे करमणूक म्हणून किंवा विरंगुळा म्हणून पाहणं एवढं मर्यादित राहणार नाही, तर त्याच्या माध्यमातून समाजधुरीणांनी त्याचा बोध घेतला पाहिजे. स्क्रीनवर जे काही व्हिडिओ तुम्हाला दिसत आहेत तर हे लग्न समारंभातील असेच काही प्रकार आहेत. लग्नामध्ये आपण ज्या काही जुन्या आपल्या ज्या काही परंपरा होत्या किंवा ज्या काही प्रतीकं कृषी संस्कृतीशी निगडीत जी काही प्रतीकं मानून त्याचं पूजन करण्याची जी काही प्रथा होती तर ती केव्हाचीच आपण कालबाह्य ठरवली. म्हणजे जसं उदाहरणार्थ आता मारुतीचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवात शिरायचं असतं, त्याच्यासमोर पूर्वीच्या काळी वीर वगैरे नाचायचे आणि एक संरक्षण होणं त्या विवाह जोडप्याचं त्या माध्यमातून एक ती त्यामागची एक भूमिका होती किंवा एक संस्कृती होती किंवा एक परंपरा होती. मात्र त्याच्यामध्ये आपण सुरुवातीच्या काळामध्ये तुतारी आणली, नंतर छोटीशी सनई चौघडा आणला, चौघड्याच्या नंतर मग कुठेतरी ढोल ताशा बँड वगैरे ह्या गोष्टी आणल्या, त्याच्यानंतर डीजे आणि त्याच्यासोबत दारू आणली. आता डीजे आणि दारू ही कंपल्सरी झालेली आहे. अशातच आता लग्नामध्ये एक मेहंदीची प्रथा पुन्हा अलीकडेच रूढ झालेली आहे. म्हणजे 2 दिवस आधी नवरीच्या हातावर मेहंदी काढायची असते, नवरदेवाला मेहंदी काढायची असते. मग सगळ्यांनी हिरवे कपडे, हिरव्याच बांगड्या परिधान केले पाहिजे. म्हणजे तो खर्च आवश्यक आहे की अनावश्यक आहे याची कोणाला काही घेणं देणं नाही. म्हणजे एकीकडं आपण आर्थिक डबघावीत आहोत किंवा कर्जाच्या ओझ्याखाली दबतो आहोत या गोष्टीशी कुणाला काही फारसं घेणं देणं नाही. हळदीचाही तसाच एक आदल्या दिवशीचा एक धिंगाणा सुरू झालेला आहे. पिवळ्या साड्या घालायच्या, डीजे लावायचं, नाचगाणे करायचे, धांगडधिंगा घालायचा. त्याच्यातून नेमकं ती कुठली परंपरा आहे, कुठली संस्कृती आहे याचा कोणी विचार करत नाही. पूर्वीच्या काळी एक लग्नाची आठवण म्हणून काही 4-2 फोटो काढले जायचे, आता त्या फोटोचंही एक वेगळं स्वरूप तयार झालेलं आहे. प्री वेडिंग शूटिंग आता ही कंपल्सरी झालेली आहे, ती खेड्यापाड्यात पण आता रुजलेली आहे. लग्नाच्या आधी मुलामुलींनी बोलू नये, लग्नामध्ये लग्न लागेपर्यंत किंवा सुनमुख पाहिलं जाईपर्यंत नवरीचा चेहरा झाकलेला असायचा बुधीच्या पांघरुणामध्ये आणि तो चेहरा सुनमुख पाहतानीच दिसायचा. मात्र आता सुरुवातीच्या काळामध्ये मोबाईलवर तासन तास बोलणं चालायचं. आता प्री वेडिंग शेड्यूल त्याच्याही पुढे ॲडव्हान्स झालो आम्ही. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये मुलं मुली राहत आहेत, याच्याशी कोणाला काही घेणं देणं नाही. आणि तुम्ही आम्ही संस्कृती रक्षणाच्या गप्पा मारत असतो, संस्कृतीच्या गप्पा मारत असतो.
या माध्यमातून होतं काय की मागच्या वर्षी बुलढाणा जिल्ह्यामध्ये परण्या नाचवण्याच्या नादात 10 वाजले तरी नवरदेव मांडवात येईना म्हणून इकडं त्या वऱ्हाडाला मार खाऊन परत जायची वेळ आली. अशा घटना अधूनमधून घडत असतात. त्याच्यापासून बोध घेण्याऐवजी आपण त्या गोष्टींना पुन्हा पुन्हा प्रोत्साहन देतो आणि त्या वाढवत चालतो. लग्नाच्या एका ठिकाणी नवरीने नवरदेवाच्या गालफडात मारल्याची काही दिवसापूर्वी 2-3 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला. तो कुठला आहे, काय आहे याच्याशी फारशी घेणं देणं नसावं, मात्र तो सत्य होता आणि त्यातून आपण कुठेतरी बोध घेतला पाहिजे ही अपेक्षा असते. 4-8 दिवसापूर्वी पुन्हा एक अशी घटना उघडकीस आली, सगळ्या प्रिंट मीडियामध्ये ती छापून आली की नवरदेवाचं डोकं लाल झालं. कशामुळं झालं तर लग्न लागल्याच्या नंतर मग फोटोशूट करण्याचा एक नातेवाईकासोबत एक समारंभ असतो. मग ते फोटो काढल्याच्या नंतर मग नवरदेव नवरीचे मग ते फोटोग्राफर जे आहेत तर ते मग एवढे एक्सपर्ट असतात की वेगवेगळे हावभाव करून नवरदेव नवरीला फोटो काढण्यासाठी प्रवृत्त करतात. मग त्यातच नवरीच्या गळ्यात हात टाकायचा, तोंडाला तोंड लावून मुका घेताना असा तो फोटोचा प्रकार चालू असताना कुठल्या तरी एका ज्येष्ठ माणसाला तर सहन झालं नाही आणि मग त्याला चीड आली आणि तो बोलला काहीतरी, मग त्यातून वाद निर्माण झाला आणि नवरदेवाचं मारामारी झाली, डोकं फुटलं, प्रकरण पोलिसामध्ये गेलं. बऱ्याचदा परण्यामध्ये नाचण्याच्या वादातून भांडणं झालेली आहेत, परण्याच्या नाचण्यामध्ये बऱ्याच जणांना अटॅक आलेले आहेत. ह्या गोष्टीपासून आपण कुठेतरी समज घेण्याऐवजी आपण त्या दिवसेंदिवस वाढवत आहोत. दुसरीकडे आता हा एक प्रकार समोर आलाय की ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय की आता सध्या तो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. 5-6 लाखापेक्षा त्याला जास्त व्ह्यू मिळालेले आहेत. इंस्टाग्रामवरून तो फोटो इकडून तिकडं व त्याची लिंक व्हायरल होते आहे. आणि याच्यामध्ये नवरदेव नवरीची चक्क स्टेजवर चप्पलनं हाणामारी सुरू आहे. म्हणजे याच्यातून त्यांचे 36 गुण कसे जुळले याचा प्रत्यय तुम्हाला आम्हाला येतोय. म्हणजे आपण नेमकं हे संस्कृती परंपरेच्या नावाखाली काय सुरू केलंय हे म्हणजे कळण्याला मार्ग नाही. एकीकडे तुम्ही आम्ही संस्कृती रक्षणाच्या गप्पा मारायच्या आणि याच्यातमध्ये नवीन नवीन प्रथा निर्माण करायच्या. वाढदिवसाचा आणि आपला कुठे काही संबंध नव्हता, मात्र आता वाढदिवस पोरगा 1 वर्षाचा झाला की त्या घरामध्ये वाढदिवस कंपल्सरी झाला. फेसबुकवर लग्नाचा वाढदिवस वेगळा, घरातल्या कुटुंबातील 7-8 जण जर असतील तर दर महिन्याला कोणाचा न कोणाचा वाढदिवस असतो. म्हणजे एवढं उत्सवप्रिय झालो आपण की एखाद्या घरातला करता माणूस गेला आणि त्याचं दुःख हे सर्वांना अतिशय तीव्र असतं, त्याही ठिकाणी आपण उत्सवप्रियता मांडतो, लंबीचडक भाषणांची यादी तयार करतो, उपस्थितांची यादी तयार करतो. म्हणजे हा नेमका आपला प्रवास कुठल्या दिशेनं सुरू आहे. गावोगाव कीर्तनाचे फड रंगतात, छोट्या छोट्या गावात पण आता 7-7, 8-8 दिवसाचे कीर्तनाचे सप्ते होतात आणि त्या माध्यमातून आपण जे संतांनी विचार सांगितले तर ते विचार आत्मसात करण्याऐवजी आपण नको त्या गोष्टींचा प्रोत्साहन देतो आहोत. या गोष्टीवर कुठेतरी विचार झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.